नमस्कार, मी आज बोलणार आहे त्वचेवर येणाऱ्या सुरकुत्यांविषयी. आपल्या शरीरावर सुरकुत्या का येतात, त्यामागील कारण आणि त्यावरील उपाय याविषयी मी बोलण्याचा प्रयत्न करेल. यावर तुम्हाला भरपूर व्हिडिओ माहिती दुसरीकडेही आढळेलच, पण मला माहिती नव्हतं, म्हणून मला असं वाटतं की माझ्यासारखे काही लोकं असू शकतील की ज्यांना याची माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला जर काही याविषयी आणखीन माहिती ॲड करायची असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये ॲड करू शकता. ओके, आपल्या शरीरामध्ये नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या हायल्युरॉनिक ॲसिड हे तयार होत असते आणि ह्या हायल्युरॉनिक ॲसिडमुळे आपल्या त्वचेमध्ये आर्द्रता टिकून राहते आणि त्यामुळे आपली त्वचा अशी टवटवीत दिसते. जसजसे वय वाढत जाते तसतसे हे हायल्युरॉनिक ॲसिड तयार होणे कमी कमी होत जाते आणि त्यामुळे आपली त्वचा ही अशी थोडी ड्राय होत राहते आणि ड्राय झाल्यामुळे सुरकुत्या यायला सुरुवात होते. तर हे थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? तो बरेच लोक बरेचसे असे उपाय सांगत असतात. तर तसं मी तुम्हाला उपाय सांगण्यापेक्षा मी असं म्हणेल की तुम्ही काही क्रीम वापरत असाल तर त्या क्रीममध्ये हे हायल्युरॉनिक ॲसिड आहे की नाही हे तुम्ही चेक करा. आजकाल बाजारामध्ये डोळ्याखाली लावण्यासाठी पॅचेस मिळतात, तर त्या पॅचेसमध्ये हे हायल्युरॉनिक ॲसिड आहे की नाही हे तुम्ही चेक करा. आणि भरपूर पाणी प्या. झोपण्याआधी कमीत कमी तीन तासाचं अंतर तुम्ही झोपण्या म्हणजे जेवणापासून झोपण्यापर्यंत तीन तासाचं अंतर तुम्ही ठेवलात तर तुमची पचनक्रिया चांगली राहील आणि त्याचा चांगला परिणाम तुमच्या श त्वचेवरती दिसून येईल. आणि भरपूर रोज पाणी पीत जा, पाण्यामुळेही आपली त्वचा चांगली राहते. व्यवस्थित झोप घेत जा, कमीत कमी सात तास, सहा तास, सात तास, आठ तास अशी एवढी झोप घ्या. झोप ही सुद्धा शरीराला खूप आवश्यक आहे, त्यामुळेही आपली त्वचा चांगली राहू शकते. आणि जर कुणाला हे हायल्युरॉनिक ॲसिडचे जे बाहेर बाजारात मिळणारे क्रीम्स वगैरे वापरायचे नसतील तर ते ते लोकं काय करू शकतात, तुम्हाला जवस माहिती असेल तर जवसाची पावडर करून त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून ते त्याचा लेपही तुम्ही त्वचेवरती लावू शकता की जेणेकरून सुरकुत्या कमी होतील. आणि हे हायल्युरॉनिक ॲसिड हे आपल्या श शरीरामध्ये तयार होणे हळूहळू बंद झाले की त्वचा ड्राय होते, तर हे आपल्याला माहितीच आहे. त्या पद्धतीने आपल्याला जे गुडघ्याचे जे त्रास होतात तेही होतात. हे जे हायल्युरॉनिक ॲसिड हे ल्युब्रिकंटचं काम करत असतं गुडघ्यामध्येही, म्हणजे ऑइलिंगचं काम करत असतं. तर डॉक्टर लोकं त्यासाठी सप्लिमेंट्स देतात, काही काही जणं इंजेक्शन्स घेतात. तर असे वेगवेगळे उपाय लोकं करत असतात की जेणेकरून त्यांचा आजार बरा व्हावा. तसेच डेंटिस्ट जे आहेत ते सुद्धा हायल्युरॉनिक ॲसिडचा जे आपल्या तोंडातल्या ज्या जखमा असतात त्या बऱ्या करतानासुद्धा याचा या औषधाचा औषध म्हणून याचा उपयोग करतात. डोळेसुद्धा आपले जर ड्राय होत असतील तर डोळ्यामध्ये जे आपण आयड्रॉप्स घालतो त्याच्यामध्येही ह्या हायल्युरॉनिक ॲसिडचा समावेश झालेला असतो. तर तुम्ही नक्की ह्याकडे लक्ष द्या आणि जेवढं होईल शक्य होईल तेवढी तुमची त्वचा तुम्ही मॉइश्चराइज्ड म्हणजे आद आर्द्रता राहील तुमच्या त्वचेमध्ये, तुमची त्वचा अशी म्हणजे तजेलदार राहील यासाठी तुम्ही प्रयत्न अवश्य करा. सारखं आपण म्हणजे आंघोळीला जातो, भरपूर साबण वगैरे लावतो, मग आपल्याला असं वाटतं की हां आपली त्वचा स्वच्छ झाली, पण नुसतं स्वच्छ करून त्वचेला भागत नाही, तर त्या त्वचेला स मॉइश्चराईज करण्यासाठी क्रीम्स वगैरे वापरावीत. जर जमत नसतील तर आपल्या घरी आपल्या नॅचरल पद्धतीने लेप वगैरे करून ते आपल्या त्वचेवर तुम्ही लावू शकता. भरपूर व्हिडिओज यूट्यूबवरती वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील, तर तुम्ही ते फॉलो करू शकता. पण स्वतःच्या मनाने काही न करता शक्यतो डर्मिटॉलॉजिस्ट म्हणजे जे त्वचा रोगतज्ञ आहेत त्यांच्या सल्ल्याने तुम्ही त्याचा उपयोग करा असं मी सांगेल. धन्यवाद.